भाऊंनी सुनेच्या सोयीची भूमिका घेतली अशी टीका माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील यांनी केली आहे. खडसे यांनी मुलगी रोहिणी खडसे यांना उमेदवारी देऊन शरद पवारांना साथ द्यायला पाहिजे होती असंही पाटील म्हणालेले आहेत. तर सुनेच्या उमेदवारीसाठी खडसेंनी प्रयत्न केला असल्याचा खळबळजनक दावा शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी केलाय. खडसे या ठिकाणी शरद पवार गटाचा डमी उमेदवार देणार असल्याचं सुद्धा खडसे म्हणाले.
की नरेंद्र मोदी साहेबांच्या या ज प्रचार म्हणजे विकासाच्या झंझावातामध्ये चांगले चांगले लोक त्यांच्या बरोबर जायला तयार होतात. तसं आता असं वाटायला लागलं आहे की राष्ट्रवादी डमी उमेदवार देते काय? राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची याला मान्यता आहे की खडसे साहेबांची मग कलागुण आहे की व्यवस्थित उमेदवारी मिळवून घेतली आणि आता एक <clears throat> dummy उमेदवार देऊन महायुतीचा एक उमेदवार निवडून आणायचा असं असेल तर खऱ्या अर्थाने अभिनंदनच करावं लागेल. पण मी माझा निर्णय जरा थोडं थांबून घेणार आहे.
असं वाटतं की ते उभे राहणार नाही, मग कोणाला तरी थातूर मातूर कोणाला तरी पुढे करतील, उभं करतील आणि मग सुनेची निवडणूक सोपी जाईल अशा प्रकारचा कयास त्यांचा आहे असं लोक बोलायला लागले. मला असं वाटतं की त्याच्यात कुठेतरी जे वास्तविक आहे ते तसंच.